Shri Swami Samarth. मी वैशाली आपलं माझ्या श्री स्वामी समर्थ या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ आहे तो तारक मंत्राचे पाणी कसे बनवायचे आणि त्याचे फायदे काय. अत्यंत प्रभावशाली हा आपला मंत्र आहे तारक मंत्र. तारक मंत्राचे चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तारक मंत्राचे तीर्थ कसे बनवायचे? तारक मंत्राचं तीर्थ बनवताना आपल्या देव घरासमोर बसावं आणि एक प्याला घ्यावा, त्याच्यामध्ये पाणी भरून घ्यावं आणि एक अगरबत्ती देवासमोर लावावी आणि त्या प्यालावर हात आप आपला डावा हात त्या प्यालावर ठेवावा आणि मंत्र म्हणण्याच्या अगोदर दिवा लावून घ्यावा. हात पाण्यावर ठेवून एक किंवा अकरा वेळा तारक मंत्र म्हणावा. नंतर अगरबत्तीची पडलेली रक्षा थोडीशी कपाळाला व गळ्याला लावावी. चिमूटभर रक्षा पाण्यात टाकावी. हे तीर्थ घरातील सर्वांना द्यावे. असे केल्याने घरातील राग वाद शांत शांतता निर्माण होते. घरात काही संकटे आले तर ते पण दूर होतात. असे आणि थोडंसं घराच्या चार कोपऱ्याने पण शिंपावं शिंपावं.